मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. आपल्या दररोजच्या प्रथेप्रमाणे समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यानंतर त्यांच्या चरित्रातला पुढचा भाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वासनामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, गदगजवळ यावंगल या नावाचे एक लहान गाव आहे. तिथे शिवदीक्षित नावाचे एक फार भाविक आणि निष्ठावंत असे श्री महाराजांचे शिष्य राहत असत. श्री महाराजांना आपल्या गावी येण्याचं ते नेहमी आमंत्रण करीत. सन 1901 साली ब्रह्मानंदांनीही त्यांना रामनवमीस बेलधडीला येण्याची विनंती केली. म्हणून त्या वर्षीच्या एप्रिल महिन्यात श्री ब्रह्मचैतन्य महाराज कर्नाटकात गेले. श्री ब्रह्मानंद गदग येथे बरीच वर्षे राहिलेले होते. त्यांच्या वैराग्यामुळे, तपश्चर्येमुळे आणि ब्रह्मनिष्ठेमुळे कर्नाटकातील सर्व लोकांच्या मनात त्यांच्याविषयी फार आदर होता. श्री ब्रह्मानंदांचे गुरुदेव येणार म्हणून त्यांना सामोरे जाण्यासाठी गदगमधील मोठे वकील, डॉक्टर, सरकारी अधिकारी वगैरे स्टेशनवर हजर होते. श्री महाराज संध्याकाळी 7 वाजता हुबळीहून येणाऱ्या गाडीने आले. तिथले प्रसिद्ध वकील जनार्दन पंत आठवले यांच्या घरी त्यांची उतरण्याची सोय केली होती. श्री महाराज तिथे गेले. दिवाणखान्यात गादी घालून आसन तयार केले होते. त्यावर श्री महाराज टेकून बसले. त्यांच्यासमोर डाव्या बाजूला गदगमधील बडी मंडळी बसली. श्री भाऊसाहेब केतकर त्यावेळी तिथे सरकारी अधिकारी असल्याने तेही हजर होते. श्री महाराजांच्या उजव्या बाजूला अगदी समोर ते बसले होते. सर्व मंडळी बसून 5च मिनिटे झाली असतील इतक्यात श्री महाराज भाऊसाहेबांच्याकडे वळून म्हणाले, भाऊसाहेब तुम्ही इकडे कुठे? भाऊसाहेब मनात चरकले. त्यांना वाटलं आपण तर यांना कधी भेटलेलो नाही, पण हे तर घरगुती ओळख दाखवत आहेत.
श्री महाराज म्हणाले, भाऊसाहेब, आपल्याला भेटून 25 वर्ष झाली. तुम्ही मागे गोंदवल्यास येत होता. तुमच्याबरोबर स्वयंपाकाच्या सामानाची एक पेटी असे. मी तुमच्याबरोबर एकदा म्हसवडला आलो होतो आणि पुढे पंढरपूरला गेलो. मी तिथे जो रमलो तो 9 महिन्यांनी परत आलो. पण तुम्ही रोज गीता वाचता काय? भाऊसाहेब म्हणाले, होय, बहुतेक वाचतो. तेव्हा श्री महाराज बोलले, म्हणूनच इतक्या वर्षांनी पुन्हा आपली भेट झाली. इतकी जुनी ओळख निघाल्यावर भाऊसाहेबांना फार आनंद झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी भाऊसाहेब आले व म्हणाले, आता सर्वांच्यापेक्षा माझाच हक्क आपल्यावर जास्त आहे. आपण सर्व मंडळीसह माझ्या घरी चलावं. त्यावर श्री महाराज म्हणाले, भाऊसाहेब, मी आलो असतो, पण या मंडळींनी मला इथे आणलंय, त्यांच्याकडे राहणेच योग्य आहे, पण परत जाताना मी तुमच्याकडे येईल. श्री महाराज नंतर बेलधडीला जाऊन रामनवमी करून परत गदगला भाऊसाहेबांकडे आले. 4 दिवस तिथे मुक्काम केला. हनुमान जयंती तिथंच झाली. त्या दिवशी श्री ब्रह्मानंदांनी कीर्तन केलं. श्री महाराजांच्या बरोबर सुमारे 100 मंडळी होती. ज्या सरकारी बंगल्यात भाऊसाहेब राहत असत त्याच्या अंगणात मोठा मांडव घातला होता. त्यावेळी बंगल्यात विहीर खणायची होती. त्याची पहिली कुदळ श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी मारली. त्या विहिरीला उत्तम पाणी लागलं. गावातले लोक अजून तिथून पाणी नेतात. वयाच्या 50व्या वर्षी झालेल्या या पुनर्भेटीला उद्देशून भाऊसाहेब म्हणाले, अहो काय सांगू तुम्हाला, हरवलेली आई भेटल्यावर मुलाला जसं होतं तसं मला झालं. आमचे नवरा बायकोचे एकदम ठरले की आता महाराजांच्या कडेच जाऊन राहायचे, महाराज सांगतील तसे वागायचे. त्यामुळे पेन्शन घेतल्यावर काय करावं ही अडचण मुळे राहिलीच नाही. गदगहून श्री महाराज यावंगल इथे आले. यावंगल हे खेडेगाव असलं तरी शिवदीक्षितांच्या खटपटीनं तिथं दत्तमंदिरांची स्थापना श्री महाराजांच्या हस्ते झाली. 4 दिवस पुष्कळ अन्नदान झालं. मंदिरास पाणी मिळावं म्हणून एक विहीर खणली होती, पण पाणी खोल असल्यामुळं ते खोदण्यास बराच खर्च आला आणि इतका खर्च करून देखील तिचं पाणी मचूळ लागलं. एक दिवस सकाळी दीक्षितांनी प्रार्थना केली की श्री महाराज, आपण एक वेळ विहीर बघा, तिचं पाणी मचूळ आहे. यावर श्री महाराज बोलले, असं कसं होईल? भगवंताच्या पायापाशी खारं पाणी कसं लागेल?
विहिरीमध्ये दत्ताचं थोडं तीर्थ घाला असं म्हणून स्वतः विहिरीवर गेले आणि आपणच पोहरा विहिरीत सोडला आणि तो पाण्याने भरल्यावर स्वतः वर ओढला. इतर लोक ओढू लागले तेव्हा त्यांना बाजूला सारलं. पोहरा वर आल्यावर स्वतः एक चूळ भरली व म्हणाले, पहा, पाणी गोड आहे. सर्वांनी चव घेऊन पाहिलं तर पाणी खरोखरच गोड होतं. त्यावेळेपासून विहिरीचं पाणी गोड झालं. यावंगलहून परत गदगला आल्यावर सर्व मंडळी भाऊसाहेबांच्याकडे उतरली. त्यांचा बंगला गावाबाहेर असून तिथे जागाही प्रशस्त होती. श्री महाराज 100 मंडळी बरोबर घेऊन 8 दिवस तिथं राहिले आणि नंतर तिथून ते कर्नाटकामध्ये पुढे गेले. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज आणि भाऊसाहेब केतकर यांची 25 वर्षापूर्वी गोंदवल्यात भेट झाली होती आणि नंतर 50 वर्षानंतर थेट त्यांची कर्नाटकातच भेट झाली. महाराज आणि भाऊसाहेबांचं एकमेकांवर अत्यंत जीवापाड प्रेम होतं. भाऊसाहेबांना महाराजांचा प्रेमळ असा सहवास लाभला. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातला पुढचा कथाभाग आपण उद्याच्या भागात बघूयात. तोपर्यंत श्री महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊयात. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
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 देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.